नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतीतील इयत्ता दुसरीतील सांगणार आहे देतो तो देव. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
देतो तो देव. गोगादे नावाचे एक लहानसे गाव होते. गावात मोजकी घरं होती. त्यातील एक घर विनूचे होते. घरामागील फरसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती. उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली. हळूहळू झाडे फळांनी भरून गेली. झाडावरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला. विनूची आई म्हणाली, अरे किती घाई करतोस, फळे मोठी होऊन देत, पिकून दे, मग काढीन तुला खायला आणि देईल. एक दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला. तो कापला, त्यातील रसाळ गरे काढले, वेगवेगळ्या द्रोणामध्ये भरून ठेवले. विनू पाहतच होता. रसाळ गाऱ्याचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती. आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजाऱ्याकडे पोहोचवण्यास सांगितले. आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजारच्याकडे पोहोचवला व तो घरी आला. आता आपल्याला रसाळ गरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले. आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्याकडे नेऊन देण्यास सांगितले. असे करत करत द्रोण घरोघरी पोहोचून झाले. तरी आपल्याला घरे देण्याची आई गोष्टच करत नाही याचे विनूला नवल वाटले, वाईटही वाटले. आईच्या लक्षात आले. ती हसली आणि तिने विनूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गाऱ्याचा द्रोण त्याच्या हाती दिला. तरी विनूची नाराजगी गेली नाही. आपल्यालाच घरचे फळ नि आपल्यालाच मात्र सगळ्यात शेवटी याबद्दलचा त्यांचा रुसवा कायम होता. आईने असे का करावे ते विनूला समजेना. न राहून त्याने आईला विचारले, गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का? आईने पुन्हा हसली आणि म्हणाली, अरे आपल्याजवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं. इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणे हे बरोबर नाही. लक्षात ठेव, देतो तो देव आणि राखतो तो राक्षस. म्हणजे काय? देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठी राखून ठेवणे हा राक्षसाचा दुर्गुण आहे. आता तू ठरव, तुला देव व्हायचा आहे की राक्षस? विनूची समजूत पटली. त्याने आनंदाने घरे खायला सुरुवात केली. हा विनू म्हणजेच महात्मा गांधीचे आवडते शिष्य विनोबाजी भावे होते. खूप खूप धन्यवाद.